फोनमध्ये सेल्फी हे फीचर नव्हतं तेव्हा ती साध्या डिजिटल कॅमेऱ्याने सेल्फी काढायची आणि आम्हाला खूप कौतुक वाटायचं की अरे हे आपल्याला नव्हतं सुचलं.
नव्हतं. कारण
तर ती काळाच्या पुढचा विचार करणारी मुलगी होती. तर मग इझिली आपण घुसतो फोन घेऊन एकमेकांच्या आयुष्यात, किंवा मी त्याचा फोटो काढत असताना मागे चार लोकांचे फोटो येतात, याचं मलाही काही आता वाटत नाही आणि त्या लोकांनाही काही वाटेन असं झालंय. सा साधी सोपी स्वस्त व्यसनं असतात ना, तसं झालंय ते, की पटकन दोन रुपयाची पुडी घेतली आणि हा हा जो हे कसं सोपं व्यसन आहे, कुठेही उभं राहून करतं, तसं हे व्यसन झालंय.
झालं झाले.
एक स्पेस हा जो मुद्दा आहे, स्वतःची स्पेस, तर त्या लाईन्स खूप पुसट होत गेल्या आहेत.
मुक्ता, सर्वप्रथम आपलं मराठीवरचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
काय सांगशील आम्हाला, ही भूमिका तुझ्यापर्यंत कशी आली?
हे मुळात काही प्रेक्षकांना आठवत असेल तर हे नाटक होतं अलीबाबा आणि चाळीशीतले चोर, आणि ते मी बघितलं होतं, मला तेव्हा खूपच आवडलं होतं.
हां.
विवेक बेळेंचं रायटिंग एनिवे मला आवडतं. आणि मला एक दिवस आदित्यचा फोन आला की अशी अशी फिल्म करतोय. म्हणलं हां, मला काम करायचं आहे. <laughs> म्हणलं कुठचा रोल काय वगैरे ते तुला नंतर सांगतो. म्हणलं चालेल, पण जी एखादी कलाकृती तुम्हाला आवडलेली असते त्याचा कधीतरी एक छोटासा भाग व्हायला आपल्याला मिळावा असं आपल्याला वाटतं. आणि तसं जर समोरनं कोणी विचारलं तर तुम्हाला खूप आनंद होतो, तसं मला झालं होतं, कारण छान नाटक होतं ते खूप. आणि विवेकचाही फोन आला, आदित्यचाही आला, नितीनचाही आला, मी निर्माते, की असं असं आपण करतोय, आणि आली फिल्म माझ्याकडे.
तुझी व्यक्तिरेखा काय आहे या चित्रपटातली, त्याबाबतीत थोडंसं आम्हाला सांग.
सुमित्रा नावाचं कॅरेक्टर करते मी याच्यात, आणि ट्रेलरमध्ये पण दिसतं त्या की प्रत्येकाचं एक छान काहीतरी काम, ऑक्युपेशन दिसतंय आणि मी काहीही करत नाही असं दिसतंय.
ओके.
<laughs> तर काहीही करत नाही, अत्यंत महत्त्वाचं काम करणारे मी हाऊसवाईफचा रोल करते आहे त्यामध्ये. पण तेच की चाळीशीत असणारी हाऊसवाईफ जी आता काही गोष्टी करून झाल्यात आणि काही गोष्टी करायच्या राहिल्यात, ज्या फेजमध्ये ती आहे आणि शोधत राहते काहीतरी नवीन शोधायचंय, एक नवीन ऊर्जा शोधायला लागते आपल्याला. स्टॅग्नन्सी जेव्हा येते कुठेतरी एका टप्प्यावर जाऊन की आता तर हे तर मला येतंय, हे तर करून झालंय, आता मी काय करू, मी तीच तीच वाटते मला, मी तुलाही तीच वाटते, ह्यालाही तीच, असं जेव्हा असं वाटतं तेव्हा तुम्ही तुमच्यातलं काहीतरी नवं शोधता, जे शोधलंय ते बरोबर आहे का नाही हे तपासता, आपल्या जवळच्या लोकांसमोर ते बोलून दाखवता. तर ती चाचपडणारी ही सुमित्रा आहे.
मुक्ता, जसं चाळीशीत गेल्यानंतर जे बदल होतात, म्हणजे एक फायनान्शियली किंवा ह्याच्यामध्ये पण स्थैर्यता येते आणि आपण रिडिफाईन करायला लागतो स्वतःला, तर तू ह्या सगळ्याकडं कसं बघतेस?
हम्म हम्म ती गमतीशीर टप्पा आहे तो. त्यामुळे आत्ता आपण त्याची फिल्म केल्यामुळे त्याच्याविषयी इतकं खरं तर विचार केला जातोय आणि बोललं जातंय, पण ती नकळत येणारी फेज आहे आणि ती जितकी नकळत येते तितकीच ब्युटिफुली ती पास होते असं मला वाटतं.
तर या सगळ्यामध्ये जेव्हा तुमच्या जवळची माणसं तुमच्याबरोबर असतात आणि घट्ट पाय रोवून उभं राहायला मदत करतात तेव्हा ती फेज जास्त इझिली आणि हसत खेळत पास होते असं मला वाटतं. तर तशी या सुमित्राची आणि सगळ्या मित्रमैत्रिणींची, या लोकांची पेस फेज आहे ती चाळीशी, ती हळूहळू सरेल किंवा त्यात ते स्थिरावतील जे काय होईल ते.
नक्कीच. रसिका जोशी हे नाव आणि तुझं तिच्याशी असलेलं बॉन्ड म्हणजे हे ती म्हणजे तुझं तिचं काय गोष्ट आहे अशी तू खूप मिस करतेस?
हो. नाही, म्हणजे अख्खी मैत्रीणच म्हणजे काय, तिची ऊर्जा सगळ्यात जास्त मला आठवते. नवीन काहीतरी करण्याविषयीची जी तिची आसक्ती असायची की मला हे नवीन आहे ते करायचं आहे, नवीन गॅजेट्स आली ती मला हवी आहे, ती कशी चालतात ते बघायचं आहे, मला नवीन स्क्रिप्ट लिहायचं आहे, मला कामं करायची आहेत. मी आता नवीन माध्यमं जेव्हा येतात, वेबसिरीज वगैरे हा प्रकार तेव्हा नव्हता जेव्हा रसिका होती.
नव्हता. हो, बरोबर.
नवीन हे फोन झालेत तर तेव्हा मला आठवतं की कॅमेरामध्ये, फोनमध्ये सेल्फी हे फीचर नव्हतं, तेव्हा ती साध्या डिजिटल कॅमेऱ्याने सेल्फी काढायची आणि आम्हाला खूप कौतुक वाटायचं की अरे हे आपल्याला नव्हतं सुचलं.
नव्हतं. कारण
तर ती काळाच्या पुढचा विचार करणारी मुलगी होती. तर मला नेहमीच काहीतरी नवीन आणि चांगलं बघते तेव्हा मला रसिकाची जास्त आठवण येते. पण असं होत नाही की रसिकाची आठवणच आली नाही, ती माझ्याबरोबर असतेच असं मला वाटतं.
नक्कीच. विवेक बेळे यांच्याबरोबरचं तुझं असोसिएशन खूप लहानपणापासून मी म्हणू शकतो असं आहे. तू काय वेगळेपण तुला जाणवतं त्याचं, म्हणजे तेव्हाचा तू विवेकदादा पाहिलेला आहेस आणि आत्ताचा पाहिलेला आहेस, तर काय वेगळेपण झालं त्याच्या लिखाणांमध्ये वगैरे?
विवेक बेळे कुठल्याही फेजमध्ये बघितलं तरी तो आपल्याला आश्चर्यचकितच करतो, असा तो रायटर आहे.
खरं
आता त्याचं आत्ता जे नवीन नाटक आलं ज्यात आनंद काम करतोय त्याच्याविषयी मी जे ऐकलंय ते असंच आहे की अरे हे, कारण तोही कायम पुढेच आहे ना, तो मोठाच आहे. <laughs> तो मी ही जी सगळी ही जे मोठे मित्रमंडळी गिरीश जोशी किंवा विवेक बेळे, हे जे रायटर दिग्दर्शक जे लोक आहेत, लेखक दिग्दर्शक, हे कायम आपल्याला चांगल्या अर्थाने आश्चर्यचकित करतात.
आहे. खरं
तसं ते विवेकच्या रायटिंगचं आहे की आता काय नवीन आणलंय असं जे काय, आणि स्वतःच्या कामाविषयी अत्यंत क्रिटिकली बघणारी मंडळी आहेत.
खरं.
त्यामुळे या फिल्मचं ड्राफ्ट करताना किती ड्राफ्ट त्यांनी स्वतःच रिजेक्ट केले असतील की नाही नाही चांगलं नाही होतं, नाही नाही हे आणखीन व्हायला पाहिजे, ते तसं व्हायला पाहिजे.
हो.
तर त्यामुळे मला आत्ताचा आणि आधीच्यापेक्षा मला कायम हीच आठवण आहे की विवेकचं काम बघत असताना एक कौतुक, आदर आणि आश्चर्य असं वाटत राहतं.
नक्कीच. मुक्ता, जसं आता कम्युनिकेशन गॅप ही गोष्ट खूप वाढली आहे आता समाजामध्ये, तर ह्याच्या बाबतीत तुझं काय मत आहे किंवा तू ह्याच्याकडे कसे बघतेस?
ह्या सगळ्या कनेक्ट करण्याची माध्यमं वाढल्यामुळे मला कधी कधी वाटतं की ओव्हर कम्युनिकेट करतो आपण कधी कधी. एकमेकांना माहिती नको असलेल्या गोष्टी पण एकमेकांच्या माहिती असतात की नको ते डिटेल्स, म्हणजे काही गरज नसते.
शेअर करतो.
प्रत्येकाचं आयुष्य आपलं थोडंसं राहू शकतं, त्या स्पेसमध्ये एकमेकांच्या एंटर होतोय आपण आता.
खरं.
सो ते कम्युनिकेशन गॅप आहे का एक्स्ट्रा कम्युनिकेशन आहे? म्हणजे कधी कधी काही वादविवाद, भांडणं, मतभेद, सोशल मीडियावरची मतं, याच्यामुळे मला असं वाटतं की हे जर माध्यमच नसतं तर हा वाद इथपर्यंत गेलाच नसता, हे पेटलंच नसतं.
नसता.
कारण तुझं जे मत आहे ते तुझ्याकडे राहिलं असतं, माझं माझ्याकडे राहिलं असतं. फार फार तर माझ्या चार लोकांच्या ग्रुपनी ते एकमेकात सांगितलं असतं.
शेड
त्याला एक प्लॅटफॉर्म दिल्यामुळे
पब्लिकली
ओव्हर कम्युनिकेट केलं जातं असं मला वाटतं, आणि तो जास्त मोठा प्रॉब्लेम आहे. कारण एक स्पेस हा जो मुद्दा आहे, स्वतःची स्पेस, तर त्या लाईन्स खूप पुसट होत गेल्या आहेत की अंतर म्हणजे इझिली आपण घुसतो फोन घेऊन एकमेकांच्या आयुष्यात, किंवा मी त्याचा फोटो काढत असताना मागे चार लोकांचे फोटो येतात, याचं मलाही काही आता वाटत नाही आणि त्या लोकांनाही काही वाटेन असं झालंय.
काय वाटत. खरं
पण का माझ्या फोटोत त्यांनी असायचं, त्यांना तो हक्क आहे असं म्हणायचं की माझा फोटो काढू नका.
खरं
पण मी जर कशाचा फोटो, आणि ते इतकं काही त्याच्यासाठी कष्ट नाही आहेत ना आता, म्हणजे सा साधी सोपी स्वस्त व्यसनं असतात ना, तसं झालंय ते की पटकन दोन रुपयाची पुडी घेतली आणि हा हा जो हे कसं सोपं व्यसन आहे, कुठेही उभं राहून करतं, तसं हे व्यसन झालंय की तू कशाचंही पटकन अपडेट घेणार, मी सोशल मीडियावर टाकणार, त्याचं काही म्हणजे ते कम्युनिकेशन गॅप वाटत नाही आहे मला, जास्त वाटतंय.
झालं झालंय. खरं. ओव्हर कम्युनिकेशन. नक्कीच. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, का बघावा चित्रपट?
येस, का बघावं म्हणजे चांगलं मनोरंजन, चांगला प्रेमाने बनवलेला सिनेमा, एका उत्तम नाटकावरचा, कलाकृतीवरचा बेतलेला सिनेमा, चांगली कास्ट, जे सात जण आम्ही आहोत ते छान. आदित्यचंही काम आधी त्यांनी खूप चांगलं काम केलं आहे. विवेक बेळेंच्या रायटिंगविषयी वेगळं बोलायची गरज नाही आहे. तर एकोणतीस मार्चला एक चांगल्या पद्धतीचं एक लाईट वेनी एका चांगल्या विषयाकडे बघणारं एक मनोरंजन येत आहे, म्हणजेच अलीबाबा आणि चाळीशीतले चोर. तर एकोणतीस मार्चपासून तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये ते असणार आहे. तर थिएटरमध्ये जाऊन बघावा असा सिनेमा झाला आहे नक्की, त्यामुळे तिकडे जा आणि नक्की बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा.
Thank you so much आमच्याशी एवढ्या छान गप्पा.